हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असेल, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर उद्या जन्माष्टमी आहे, तर आज थोडीशी फार तयारी करून ठेवणार आहे, तेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. टेबल वगैरे पुसून ठेवून म्हटलं बाकीचं सामान जे आहे ते काढून ठेवणार आहे आणि मग तुमच्यासोबत ते शेअर करेल. तर आज मस्त गुळाचा चहा बनवला होता, तो पण ब्लॅक टी. म्हटलं चला आता पतंजली पतंजलीमधून एक किलो गूळ आणलेला आहे, तर म्हटलं आता चहाच पिऊ. साखर असा मी चहा बंद केलेला आहे, पण उपवास वगैरे असल्यावर घेते, तरी पण म्हटलं तर गुळाचा बनवते तर, आणि तो पण ब्लॅक टी, तर म्हटलं चला घेऊया. आणि मस्त चहा बनवला होता. त्यानंतर इथं मग भेंडीची भाजी बनवत होते. तर आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवते. दरवेळेस मी हिरवी मिरची लसूण खलबत्त्यामध्ये कुटून टाकत असते किंवा मग मिक्सरला फिरून, तर आज कट करून टाकली, कारण यांचं म्हणणं असतं की कट केलेले त्यांना आवडते आणि मला खलबत्त्यामध्ये ठेचलेले आवडते, त्यामुळे कधी अशी कधी तशी बनवते. तर आज मस्त इथं मी बनवून घेते. भेंडी स्वच्छ धुवून पुसून कट करून त्यानंतर छान अशी परतून घेतलेली आहे. आणि तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल, दोन दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे मेन म्हणजे. आणि इकडं भरूचमध्ये रेड अलर्ट पण दिलेला आहे. आता दोन दिवसापासून पाऊस उघडलेला नाही, आज तिसरा दिवस आहे. ते तोपर्यंत एका गॅसवरती भेंडीची भाजी शिजते, तोपर्यंत म्हटलं चला लगेच चपाती बनवून घेऊया. तर दोन्ही कामासोबत होतात, स्वयंपाकही झटपट होतो. अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक होऊन जातो. जर अशी भाजी भाजी असेल भेंडीची असेल तर अर्ध्या तासात होऊन जातो. आणि आणखी दुसरं म्हणजे पिल्लूला भेंडीची भाजी खूप प्रचंड आवडते. दोन्ही टाईम जरी तुम्ही त्याला भेंडीची भाजी दिली ना तर खूप खूप आवडते. आणि हो, माझा आवाज जर तुम्हाला कमी येत असेल तर थोडंसं समजून घ्या, कारण पाऊस तर बंद व्हायचं नाव घेत नाही आणि व्हिडिओ पण एडिट करावंच लागेल. त्यामुळे म्हटलं चला आता घेतलं, ते पण एवढं लेट घेतलं, पावसाची वाट बघितली उघडण्याची. तर मस्त इथं स्वयंपाक झाला, त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि तुम्हाला पाऊस दाखवते आता बाहेर मी.
ते पाऊस येतो आधीपासून पाऊस चालूच आहे.
तर सगळं काही आवरून घेतलं आहे, दूध गरम करून ठेवले. पाऊस इतका चालू आहे, लाईट तर काही कधी पण जाते कधी पण येते. तर सर्व काही आवरून घेतले, बघू शकता तुम्ही इथे. आणि आज मला प्र उद्यासाठी प्रसाद पण बनवून ठेवायचा आहे जन्माष्टमीचा, किंवा मग उद्याच बनवणार आहे. त्यानंतर इथं संध्याकाळच्या वेळेस थोडंसं शिरा बनवलं तर पिलूला खायचं होतं. आज त्याचं म्हणत होतं की मम्मी शिरा बनव, त्याला शक्यतो आवडत नाही. म्हटलं चला आज त्याला खायचं आहे तर बनवूया.
तर भरपूर पाऊस चालू आहे बाहेर, बघू शकता तुम्ही इथे.
आणि पाऊस तर काय उघडायचं नावच घेत नाही. तुम्ही ते बघू शकता पूर्ण घरामध्ये अंधारच्या अंधार आहे. आणि पिल्लू वगैरे कसं जाळीवरती करून बाहेर पाऊस बघतोय, प्रचंड पाऊस चालू आहे. आणि त्यानंतर म्हटलं चला पिल्लूला खाऊ वगैरे घातलं आणि म्हटलं चला थोडीशी क्लिनिंग करूया. अशी क्लिनिंग करायचीच आहे घराची, पण मग आता पारायण संपल्यानंतर गणपती बाप्पाच्या आधी, पण फक्त आता जन्माष्टमी आहे तर टेबल वगैरे क्लीन करणार आहे, कारण बाकीचं तर क्लीन नाही करू शकत. कारण पारायण वगैरे जर लावलेलं असेल तर आपण घराची साफसफाई कधीच करायची नाही, कारण देवांना असं वाटतं की आपण त्यांना बाहेर काढून देतो घरातून आणि असं म्हणतातही. सो त्यामुळे मग पारायण संपल्यानंतरच मी क्लिनिंग करणार आहे. फक्त आज हे एवढं टेबल पुसून घेते, कारण मग आता उद्या जन्माष्टमीची पूजा करायची आहे त्यामुळे. आणि पिल्लूचे केस पूर्ण डोळ्यावर येत होते, तर त्याला म्हटलं तुला विसरून देते तर अजिबात नको होतं. आणि बघा मी रुमाल घेऊन पुसायला सुरुवात केली तर आम्ही लगेच दुसरं पॅन्ट वगैरे घेऊन लगेच पुसायला सुरुवात आमची चालू होऊन जाते. आणि मोबाईलचं काय होते बघा, तिथं कसं ब्लर ब्लर दिसते, अजिबात चांगला निघाला नाही. व्हिवो मोबाईल तर कधीच घेऊनही शहाणं असलं तर माझी इतकी मोठी चुकी झाली आहे हा मोबाईल घेऊन, पण आता घेतलेला आहे तर लगेच तर चेंज करू शकत नाही. त्यामुळे म्हटलं चला आता जे आहे ते सध्या तर चालू दे, जे होईल ते होईल बघू, कारण आता लगेच तर होणारच नाही, शक्यच नाही, पॉसिबलच नाही लगेच चेंज करणार, कारण एवढा कॉस्टली घेऊनही. आणि यांचा आधीचा होता तरीही मी घेतला, मला मा-, कळालं तरी मला माहीत होतं यांच्या मोबाईलमध्ये व्यवस्थित म्हणजे कॅमेरा अजिबात चांगला नाही आहे, पण मी एवढा विचार केला नाही की असा एवढा म्हणजे चांगला घेऊन पण असाच मोबाईल निघेल असं. त्यामुळे चला म्हटलं असो आता सध्या तर राहू देते, नंतर बघू आता एक्सचेंज करेल किंवा मग आता सर्व्हिस सेंटरला दाखवणार आहे मी. त्यानंतर टेबल पुसायला घेतला, पण काच खूप दिवस झाली काच काढलेलीच नव्हती. म्हटलं चला आता काच काढून आता आतमध्ये क्लीन करते, कारण पिल्लू लहान असल्यामुळे मग काच तर काही काढायचा विषयच नव्हता. आणि बघा कसं मध्ये मध्ये <laughs> करत असतो कधी कधी, इतका म्हणजे माणसाची चिडचिड होऊन जाते ऐकलं नाही की. आणि असं मध्ये मध्ये काही ना काही चालूच असतं लहान मुलांचं. आणि हे पाठीमागचा जो पसारा आहे ना तो त्यानेच केलेला आहे, इकडचं तिकडं मम्मा इकडं तिकडं इकडं तिकडं इकडं तिकडं असं चालूच असतं कंटिन्यू. आणि आज माझा आवाजही खूपच कमी येतो आहे व्हिडिओमध्ये असं मला पण वाटतंय, तर <laughs> थोडंफार समजून घ्या, आजच्या उद्याच्या दिवस असंच चालेल, कारण आवाज पावसाचा आवाज मला जास्त येत असेल माझ्या आवाजापेक्षा. त्यानंतर फायनली काच काढून घेतली आणि म्हटलं चला क्लीन करूया. आणि ते खालचे आहे काचेचे, त्यामध्ये पण भरपूर धूळ वगैरे साचली होती, जाळे वगैरे ते काढून घेतले, कारण पूजा यावरतीच मांडायची आहे मला जन्माष्टमीची. कृष्ण भगवानचं रात्री बारा वाजता पूजा करायची असते तर ते मग तेव्हाच करणार आहे. तर मग इथं मी आहे जो टेबल आहे तो व्यवस्थित छान असा क्लीन करून घेते, चांगला म्हणजे डीप क्लीनच करणार आहे, कारण खूपच घाण झालं होतं काच काढल्यामुळे, कारण आतमध्ये त्यामध्ये घाण जाऊन बसते. बाकी वरचेवर तसं मी क्लीन करत असते. आणि कितीही घरामध्ये तुम्ही पसारा आवरा, इतका पसारा आवरला ना तो पसारा होतोच. आणि दोन दिवस झाले म्हणजे
हे जे असतं ना श्रीकृष्णाची गोकुळाष्टमी ज्या असते त्याच्या आदल्या दिवशीपासून तर नंतर दो गोकुळाष्टमीच्या दिवशी आणि आणखी दोन दिवस इकडे यात्रा असते. खूप मोठा मेळा असतो मेघराजचा. मी लास्ट टाईम तुमच्यासोबत शेअर केलेला आहे तो व्हिडिओ, असेल तर मी तुम्हाला कम्युनिटीमध्ये टाकेल, बघा. तेव्हा तुम्हाला ह्यावेळेस खूप पाऊस आहे, खूप पाणी आहे, म्हणजे असं कंटिन्यू पाऊस चालू आहे, बंदच व्हायचं नाव घेणं. नाही तर आम्हाला हे आज जायचं होतं जन्माष्टमीच्या दिवशी, ते मेघराजची पालखी निघते आणि तिकडे लहान मुलांना जर आपण दर्शनाला घेऊन गेलं ना तर वर्षभर लहान मुलं आजारी पडत नाही असं म्हणतात. आणि खूप छान आहे ते मंदिर, छोटंसं आहे पण मस्त आहे, छान असतं तिकडे. तर बघू गेलो तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच. पण मग पाऊस पण आहे आणि एवढी गर्दी असते त्या मेळ्यामध्ये, पण यावर्षी तर असं पावसामुळे काही शक्यच वाटतच नाही जाणं होईल. तर फायनली सर्व काही मी ते पुसून घेतलेलं आहे. आणि पिल्लू बघा त्याला वेगळं काहीतरी वाटतं. आणि हा जो स्प्रे आहे ना खरंच खूप चांगला निघाला, आता माझा संपलेला आहे, आता गेल्यानंतर मी आणणार आहे डीमार्टमधून. असंही सामान जवळपास सर्व काही संपतच आलेलं आहे, आणायला जायचंच आहे. तर ख चांगला निघाला, क्लीन होतं. मी जे वरती जो मोठा आरसा आहे तोही त्याने क्लीन केला. आणि बघा आमची लुडबुड, तर त्याला मी म्हणतो ते मला काच पुसायची आहे आणि काच भरपूर जड आहे ती, म्हणजे भरपूर म्हणजे भरपूर जड आहे. काच काढली ना तर ते लाकूड आहे आणि हे सागाचं लाकूड आहे. खूप छान टेबल निघाला, म्हणजे माझ्या लग्नाच्या सर्व भांड्यांपैकी हाच टेबल एकदम परफेक्ट आहे. आणि अजिबात त्याला काहीच अजून कुठे तुटला आणि काहीच म्हणजे बुरशी वगैरे काहीच येत नाही, कारण ते प्युअर लाकूड आहे. नाही तर हे जे कपाट आहे त्याला लगेच बुरशी पकडतं आतमध्ये. आणि बघा पाठीमागे आमची काय करामती चालू आहे. तो झोपेल असेल तेव्हाच माझे व्यवस्थित कामं वगैरे चांगले होतात, परफेक्ट होतात. नाही तशी आमची लुडबुड मध्ये मध्ये चालूच असते, काही ना काही कारनामे आम्ही करतच असतो. तर काच पुसून ठेवली थोडीशी, म्हणलं सुकेल, आणि टेबल पुसून घेते, म्हणलं झाडून थोडंसं फरशी वगैरे पुसून क्लीन करून ठेवते आणि मग टेबल व्यवस्थित ठेवेल. तर उद्याची तयारी आजच झाली असेल तर उद्या व्यवस्थित होईल, फक्त व्यवस्थित सगळं काही पूजा वगैरे झाली म्हणजे बरं, नाही तर मध्येच प्रॉब्लेम वगैरे आला तर मग खूप किचकट कामं होऊन जातात आणि मग सगळी तयारी केलेली सगळं काही पचका होऊन जातो. शेवटी मग काहीतरी करावं लागत, तर जुगाड काहीतरी ॲडजस्टमेंट. तर मी तुम्हाला म्हटलं तसं तो आरसा तर त्याने स्प्रेने पुसून घेते, एकदम चकाचक निघतो, एकदम नव्यासारखं होतो. तर असं आहे आजचं. आणि संध्याकाळचं अजून स्वयंपाक करायचा बाकी होता, तो स्वयंपाक वगैरे करते, जेवण वगैरे करणार आहे पिल्लू आणि मी. आणि मग त्यानंतर बाकीचे राहिलेले कामं जे आहे. आणि नंतर मग मला दहीहंडीची जी तयारी होती, पाळणं वगैरे क्लीन करून ठेवायचं होता, तर नेमकं लाईट गेली आणि लाईट खूप लेट आली, पार अकरा साडे अकरा बारा वाजले होते लाईट यायला. त्यामुळे बाकीचे कामं पेंडिंग राहिले, तर आता ते उद्याच करणार आहे. असो, तर टेबल व्यवस्थित छान असा क्लीन करून झालेला आहे, तुम्ही ते बघू शकता सर्व बाजूंनी. पुन्हा एकदा म्हटलं स्प्रे मारून, कारण त्याने काय होतं जंतू वगैरे जे आहे ते मरून जातात, बुरशी वगैरे अजिबात येत नाही. त्यामुळे मग क्लीन वगैरे करून घेतलं सर्व काय व्यवस्थित छान असं. आणि आता उद्या जन्माष्टमीची तयारी, आता पाऊस काय करतो काय माहीत, आता कंटिन्यू तर चालूच आहे, आजही चालू आहे. असो.
आणि आणखी म्हणजे तुम्हा सगळ्यांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता माझं काम जे आहे टेबल आवरून झालेलं आहे जवळपास, तुम्ही इथे बघू शकता. आता सर्व काही काच वगैरे नंतर सुकल्यानंतर लावून देते, जेवण वगैरे करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला इथपर्यंतच होता, खूप जास्त काही आज शेअर करता आलं नाही. आता सध्या पावसामुळे ना बाहेरही पडता येत नाही, घरामध्येच भरपूर सारे कामं आहे. आणि क्लिनिंगचा तर व्हिडिओ आता येतीलच, तुम्हाला मी शेअर करणारच आहे गणपती बाप्पाच्या आधी. तर आजचा व्हिडिओ असा छोटासा होता, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि पिल्लू बघा पाठीमागे कसं तुमची लुडबुड लुडबुड चालू असते. लहान मुलं घरामध्ये असले ना तर असं कामं होतात आणि त्यांच्याशिवाय मजा नसते. आणि सर्व काही पुसून झालं. आणि बघा आम्ही आमची एक्सरसाइज बघा, ती एक पट्टी आहे ना, त्या पट्टीवरून दुसरा पाय पुढे, मग त्याच्यावरून असं, आता तर सरळ चाललं आहे पण असं सरळ पुढे उभं राहून असं कामं चालू होते. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.